Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. शैक्षणिक वर्ग दोन हजार एकवीस व बावीस मध्ये राज्यातील ग्रामीण भागातील इयत्ता पाचवी ते बारावी व शहरी भागातील इयत्ता आठवी ते बारावीच्या शाळेचे वर्ग सुरक्षितपणे सुरू करण्यासाठी अतिरिक्त मार्गदर्शक सूचना. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार एकवीस ऑब्लिक प्रति क्रमांक एकशे तेरा ऑब्लिक एस टी सहा, माधम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई चारशे झिरो बत्तीस, दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस. शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार वीस ऑब्लिक प्रति क्रमांक शहाऐंशी ऑब्लिक एस टी सहा, दिनांक पंधरा जून दोन हजार वीस. शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार वीस ऑब्लिक प्रति क्रमांक शहाऐंशी ऑब्लिक एस टी सहा, दिनांक चोवीस जून दोन हजार वीस. शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार वीस ऑब्लिक प्रति क्रमांक शहाऐंशी ऑब्लिक एस टी सहा, दिनांक बावीस जुलै दोन हजार वीस. शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार वीस ऑब्लिक प्रति क्रमांक शहाऐंशी ऑब्लिक एस टी सहा, दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार वीस. शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार वीस ऑब्लिक प्रति क्रमांक शहाऐंशी ऑब्लिक एस टी सहा, दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार वीस. संचालक, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे पत्र क्रमांक जाक्र आमोशा ऑब्लिक शासरू ऑब्लिक दोन हजार एकवीस ऑब्लिक एस एक ऑब्लिक अठरा बहात्तर, दिनांक चौदा जून दोन हजार एकवीस. माननीय मुख्यमंत्री यांच्याकडील बैठक दिनांक बावीस सहा दोन हजार एकवीस. शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार एकवीस ऑब्लिक प्रति क्रमांक चौऱ्याऐंशी ऑब्लिक एस टी सहा, दिनांक सात जुलै दोन हजार एकवीस. सार्वजनिक आरोग्य विभागाचे break the chain modify guidelines आदेश दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार एकवीस. शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार एकवीस ऑब्लिक प्रति क्रमांक एकशे तेरा ऑब्लिक एस टी सहा, दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार एकवीस.
उपरोक्त संदर्भात क्रमांक आठ व दहा येथील परिपत्रक अन्वये राज्यातील शाळेमधील वर्ग सुरू करण्याबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातील कोविड परिस्थितीचा आढावा घेऊन लॉकडाऊनच्या अनुषंगाने शिफारशी करण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत टास्क फोर्स नियुक्त करण्यात आलेला आहे. सदर टास्क फोर्सबाबत दिनांक चोवीस आठ दोन हजार एकवीस रोजी झालेल्या चर्चेच्या वेळी टास्क फोर्सने शाळा सुरू करण्यासंदर्भात काही शिफारशी सूचना केल्या आहेत. सदर सूचनापैकी ज्या सूचना उपयुक्त क्रमांक आठ व दहा येथील परिपत्रकान्वये विभागाने दिलेल्या नाहीत, अशा अतिरिक्त मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचारांमधील होती. शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार एकवीस ऑब्लिक प्रतिक्रमांक एकशे तेरा ऑब्लिक एस टी सहा. शासन परिपत्रक दिनांक सात जुलै दोन हजार एकवीस व दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार एकवीस नुसार देण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनासह सदर पत्रिकात नमूद अतिरिक्त मार्गदर्शक सूचनेचे पालन करून राज्यातील ग्रामीण भागातील इयत्ता पाचवी ते बारावी व शहरी भागातील इयत्ता आठवी ते बारावीचे वर्ग दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजीपासून सुरू करण्यास सदर परिपत्रकान्वये शासन मान्यता देण्यात येत आहे. अतिरिक्त मार्गदर्शक सूचना. प्रत्येक शाळेमध्ये हेल्थ क्लिनिक सुरू करणे. शक्य असल्यास क्लिनिक सुरू करावे. विद्यार्थ्याचे नियमितपणे टेम्परेचर तपासावे. शक्य असल्यास यासाठी इच्छुक डॉक्टर पालकांची मदत घेण्यात यावी. सर्व शाळा आरोग्य केंद्राशी संलग्न कराव्यात. हेल्थ क्लिनिकमध्ये स्थानिक आरोग्य केंद्रामधील डॉक्टर व परिचारकांची मदत घ्यावी. उपरोक्त कामासाठी सी एस आर किंवा स्थानिक निधीतून खर्च करण्यात यावा. शाळेत येताना घ्यावयाची काळजी. मुलांना शाळेत पायी येण्यासाठी शिक्षकांनी प्रोत्साहित करावे. ज्या शाळेमध्ये स्कूल बस, खाजगी वाहनाद्वारे विद्यार्थी येतात, अशा वाहनामध्ये एका सीटवर एकच विद्यार्थी बसून प्रवास करेल याची दक्षता घेण्यात यावी. विद्यार्थी बसमध्ये चढताना व उतरताना विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेसाठी वाहन चालक, वाहन यांनी विद्यार्थ्यांना सॅनिटायझरचा वापर करण्यास प्रोत्साहित करावे. शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार एकवीस ऑब्लिक प्रतिक्रमांक एकशे तेरा ऑब्लिक एस टी सहा. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी नवीन मार्गदर्शक सूचना. जेवण व इतर बाबी केल्यानंतर साबण किंवा सॅनिटायझरने हात धुण्याबाबत विद्यार्थ्यांना सतत सूचना द्याव्यात. विद्यार्थ्यांनी गृहपाठ ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत निदर्श द्यावेत, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये पुस्तकाची अदलाबदल होणार नाही. वेळ असल्यास गृहपाठ शक्यतो वर्गामध्येच करून घ्यावे. खेळाच्या मैदानाबाबत मार्गदर्शन.
सध्या स्थितीत कोणत्याही प्रकारचे खेळ घेण्यात येऊ नये. कोरोना विषयक परिस्थिती सर्वसामान्य झाल्यानंतर काही खेळ घेण्यास हरकत नाही. तथापि असे खेळ घेत असताना खालीलप्रमाणे काळजी घेण्यात यावी. खेळाचे साहित्य नियमित सॅनिटायझर करावे. खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांकडे शिक्षकांनी लक्ष द्यावे. विशेष थकलेल्या व दमलेल्या विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यावे. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर मास्क असावा व त्यांच्यामधील दोन मीटरचे अंतर असावे. जवळचे संबंध येणारे खेळ जसे खो खो, कबड्डी इत्यादी टाळावे. क्रिकेट, शारीरिक शिक्षण अशा प्रकारचे खेळ कार्य करण्यास हरकत नाही. आजारी विद्यार्थी शोधणे. ताप, सर्दी, जोरात श्वासोश्वास करणे, शरीरावर ओरखडणे, डोळे लाल होणे, ओठ फुगलेले व लाल झालेले ओठ, हात आणि सांधे सुजलेले, उघड्या जुलाब व पोटदुखी असलेले विद्यार्थी वर्गात असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांना डॉक्टरांकडे नेण्याची व्यवस्था करावी व डॉक्टरांच्या सल्ल्याने विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत निर्णय घ्यावे. विद्यार्थ्यांवरील मनोसामाजिक परिणामाबाबत शिक्षकांना अवगत करणे. खालील लक्षणे दर्शवणाऱ्या विद्यार्थ्यांची शिक्षकांनी विशेष काळजी घेणे. जास्त चिडचिड करणे, रागीट व छोट्याशा गोष्टीने निराश होणे. शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार एकवीस ऑब्लिक प्रति क्रमांक एकशे तेरा ऑब्लिक एस टी सहा. वर्गात नेहमी शांत बसणारे व कोणत्याही गोष्टीत स्वारस्य न दाखवणारे, वयाशी विसंगत वर्तणूक दर्शवणारे, उदाहरण अंगठा चोखणे, खाण्याच्या व झोपण्याच्या सवयीत बदल दर्शवणारे, शालेय शिक्षणात असामान्य घट दर्शवणारे, असहाय्य झालेले व सतत रडणारे विद्यार्थी अशी लक्षणे असणाऱ्या विद्यार्थ्याची विशेष काळजी घ्यावी व त्यांच्याशी संवाद साधावा. विद्यार्थ्याच्या मनोसामाजिक स्वास्थ्याबाबत शिक्षकांना मार्गदर्शन. पहिल्या एक ते दोन आठवड्यामध्ये थेट शिक्षकांवर भर न देता विद्यार्थ्यास शाळेची सवय होऊ द्यावी. प्रत्येक विद्यार्थ्याची पार्श्वभूमी अवगत करून त्यानुसार विद्यार्थ्यांशी परस्पर संवाद साधावा. कोविड होऊन गेलेल्या विद्यार्थ्यांशी सर्वसामान्य विद्यार्थ्यांप्रमाणे वागावे. विद्यार्थी व पालकांशी ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने संपर्क राहणे. शिक्षण पालक बैठकीत चर्चा. कोविड आजारात माहिती व सदर आजार टाळण्याबाबत माहिती देणे. पालकांच्या प्रश्नांना योग्य संवादाने उत्तर द्यावे. पालकांनी पुरेसे मास्क तयार करणे व सदर मास्क दररोज धुणे. मुलांना मोबाईलची सवय लागू नये अशा पद्धतीने पालकांनी लक्ष दे ठेवण्याबाबत पालकांना मार्गदर्शन करणे. लवकर उठून शाळेच्या वेळेत मुलांना तयार करणे. मुलांना कमीत कमी पुस्तके, वह्या नव्या लागतील अशी अवस्थेत असावी. घरात प्रवेश करताना घ्यायची काळजी. घरात आल्यानंतर थेट स्नानगृहामध्ये जाणे, स्नान करून युनिफॉर्म बदलणे. राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई. संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे. शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. प्रभारी संचालक, बालभारती. सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. मुख्य अधिकारी, नगरपालिका सर्व. जिल्हा अधिकारी, प्राथमिक माध्यमिक सर्व. प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षक संस्था सर्व. प्रशासन अधिकारी, महानगरपालिका सर्व. निवड नसती कार्य एस टी सहा. आंघोळीनंतर युनिफॉर्म साबणाच्या पाण्यात बुडवून ठेवावा किंवा संबंधित शाळेने विद्यार्थ्यांना युनिफॉर्म ऐच्छिक करावा. मास्क सुद्धा साबणाच्या पाण्याने धुवून बाहेर वाळवत ठेवावा. पालकांनी मुलांना शाळेचे उपक्रमाबाबत अवगत करून त्यांना पुढील दिवसासाठी तयार करावे. सी एस आर निधीचा उपयोग करण्याबाबत शाळेंना फॅन, सॅनिटायझर या गोष्टी सी एस आर निधीमधून उपलब्ध करून घेण्यास हरकत नसावी. वैद्यकीय उपकरणे जसे ऑक्सिमीटर, इन्फ्रारेड थर्मामीटर, औषधे, मास्क व इतर सी एस आर माध्यमातून उपलब्ध करून घेण्यास हरकत नसावी. वरील मार्गदर्शक सूचनेने काटेकोरपणे पालन करण्यात यावे. तसेच शासनाने कोविड संदर्भात वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन देखील करण्यात यावे. सदर शासन परिपत्रका महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra government in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संगणक संकेत संकेतस्थळ वीस एकवीस झिरो नऊ चोवीस सतरा एकोणसाठ झिरो दोन एकोणनव्वद एकवीस असा आहे. सदर परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने राजेंद्र पवार, सहसचिव, महाराष्ट्र शासन. प्रति माननीय राज्यपालांचे सचिव, राजभवन, मुंबई. माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे प्रधान सचिव. माननीय उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे सचिव. माननीय अध्यक्ष व माननीय उपाध्यक्ष, विधान परिषद, विधान भवन, मुंबई. माननीय सभापती व माननीय उपसभापती, विधानसभा, विधान भवन, मुंबई. माननीय मंत्री, शालेय शिक्षण यांचे खाजगी सचिव. माननीय राज्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांचे खाजगी सचिव. आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.